वडेगावच्या सुपुत्राची गगनभरारी, डॉक्टर सुमेध नंदेश्वर यांचा नीट पीजीमध्ये देदीप्यमान यश. वडेगाव हे नाव वैद्यकीय क्षेत्रातील एका देदीप्यमान यशाने उजळून निघाले आहे. वडेगाव येथील सुपुत्र डॉक्टर सुमेध किशोर नंदेश्वर यांनी राष्ट्रीय पात्रता व प्रवेश परीक्षा अर्थात नीट पीजीमध्ये 1511वा अखिल भारतीय ऑल इंडिया रँक पटकावून केवळ आपल्या कुटुंबाचेच नव्हे तर संपूर्ण वडेगाव व परिसराचे नाव लौकिक केले आहे. त्यांच्या या उत्तुंग यशामुळे वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण करू इच्छिणाऱ्या अनेक तरुण तरुणींसाठी ते प्रेरणास्थान बनले आहेत. शिक्षणाचा प्रवास व यशाची गवसणी. डॉक्टर सुमेध यांनी आपले वैद्यकीय शिक्षण MBBS नुकतेच पूर्ण केले आहे. वैद्यकशास्त्राचे सखोल ज्ञान व रुग्णसेवेची ध्येय बाळगून त्यांनी MD पदव्युत्तर शिक्षणासाठी कंबर कसली होती. त्यासाठी आवश्यक असलेली नीट PG ही अतिशय स्पर्धात्मक परीक्षा त्यांनी दिली. देशभरातील लाखो विद्यार्थ्यांमधून 1511वा क्रमांक मिळविणे हे त्यांच्या प्रचंड मेहनत, अथक परिश्रम व अभ्यासू वृत्तीचे द्योतक आहे. या यशाने त्यांनी MD प्रवेशाचा मार्ग प्रशस्त केला असून आता ते आपल्या आवडीच्या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेऊ शकतील.
माझे नाव डॉक्टर सुमेध किशोर नंदेश्वर आहे. मी वडेगाव इथला आहे. मी GMC मुंबईमधून MBBS केलं आहे आणि त्यानंतर एक वर्ष ड्रॉप घेऊन नीट PG या एक्झामची तयारी केली. त्यात मला ऑल इंडिया रँक 1511 आलेला. याचे श्रेय मी आपल्या परिवाराला आणि माझ्या शिक्षकांना देतो आणि पुढे जाऊन मी MD medicine GMC Nagpur येथून करायची इच्छा आहे माझी.
सुमेधच्या या लक्षवेधी कामगिरीमुळे वडेगाव परिसरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असून त्याच्या यशाचा गौरव करण्यासाठी दिनांक 12 सप्टेंबरला वडेगावातील त्याच्या स्वगृही एका भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी वडेगाव क्षेत्राच्या जिल्हा परिषद सदस्य सौ तुमेश्वरीताई बघेले, पंचायत समिती तिरोडा येथील सभापती श्री तेजरामजी चव्हाण, कर्तव्यदक्ष सरपंच श्री शामरावजी बिसेन व उपसरपंच श्री बाळकृष्णजी सोनवाने हे प्रामुख्याने उपस्थित होते. याशिवाय लीलाधरजी बघेले, भरतजी गुरव, राजकुमारजी पटले, श्री अंकुशजी राठोड, विनायकजी बडगे, अशोकजी नंदेश्वर, बिहारीलालजी रहांगडाले यांसह अनेक प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ व सुमेधचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांकडून कौतुक व शुभेच्छा या प्रसंगी सुमेधला देण्यात आल्या. सत्कार समारंभात उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सुमेधचे मनःपूर्वक अभिनंदन केले. त्याच्या शैक्षणिक प्रवासातील खडतर वाटेवर त्याने घेतलेले कष्ट, केलेला त्याग व ध्येयपूर्तीसाठी दाखविलेली एकनिष्ठता याबद्दल सर्वांनी त्याचे कौतुक केले. सौ तुमेश्वरीताई बघेले यांनी सुमेधच्या यशाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही मोठ्या संधी उपलब्ध होऊ शकतात असा विश्वास याप्रसंगी व्यक्त केला. तर श्री तेजरामजी चव्हाण यांनी सुमेधने वैद्यकीय क्षेत्रातही असेच उज्ज्वल कार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. उपस्थितांनी सुमेधला पुढील वैद्यकीय वाटचालीसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सुमेधच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आपल्या मुलाच्या यशाचा आनंद स्पष्टपणे दिसत होता. मुलाच्या यशामागे असलेल्या त्याच्या अथक प्रयत्नांची व दिलेल्या पाठिंब्याची हीच खरी पावती होती.
डॉक्टर सुमेध किशोर नंदेश्वर यांच्या या यशाने वडेगावच्या शैक्षणिक व सामाजिक जडणघडणीत एक महत्त्वाचा अध्याय लिहिला गेला आहे. त्यांचे हे यश केवळ एक आकडा नसून ग्रामीण भागातील प्रतिभेला योग्य संधी व पाठिंबा मिळाल्यास ती किती उंची गाठू शकते याचे ते एक ज्वलंत उदाहरण आहे. भविष्यात ते एक उत्कृष्ट डॉक्टर बनून समाजाची सेवा करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.